सुदैवाने त्या काळी असं लव जिहाद वगैरे ह्या कन्सेप्ट नव्हत्या त्या काही विशिष्ट लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी निर्माण केलेली ही कन्सेप्ट आहे आणि मला यांच्या घरी कधीच कोणी नॉन व्हेज खा किंवा कधी जबरदस्ती नाही केली लिए जानम, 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 जानम। तुमसे हमारा है रिश्ता पुराना जन्मो कमको हे साथ निभाना जबसे तुम्हें अपना माना है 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 हमने दुनिया ये सारी नहीं है। तुम जो मिले दिल को लगता ऐसे मंजिल हमें मिल गई है सप्रेम नमस्कार मी सचिन जाधव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे आपण ऐकलेलं असेल कि प्रेम हे अंधळ असतो पण एखाद्या अंधळ व्यक्तीच्या प्रेमात पडणं नेमकं काय असतं ही गंमत आपण आजच्या या भागात बघणार आहोत कारण निवेदक असलेले उत्तम आवाजाची देण असलेले कलावंत आपल्यात उपस्थित आहेत आणि तेवढ्याच उत्तम निवेदिका सुद्धा आलेल्या आहेत त्या दोघांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करत आहोत रज्जाक शेख आणि ऋषारी गुजराती शेख हे जबरदस्त वेगळं कपल आपल्या कार्यक्रमात आलेलं आहे त्या दोघांचं मनापासून स्वागत करत आहोत नमस्कार सर सेपरे मराठीच्या या प्रेमाचे फंडे कार्यक्रमात दोघांचं मनापासून स्वागत आहे आपण प्रेमाबद्दलच्या खूप सारा गप्पा म्हणणार आहोत तुमची स्टोरी अतिशय स्पेशल आहे स्पेशल यासाठी या आहे की एखाद्या व्यक्तीकडे बघताना खूप असतात आणि असं म्हणतात की पहिल्या नजरेतून पहिलं प्रेम होऊन जातं आणि जिथे नजरेचाच अभाव आहे अशा व्यक्तीवर प्रेम करणं मला खूप उत्तुंग अशा प्रेमाचं उदाहरण असावं त्यावेळेला कॉलेजला होतो मी आणि एम एचं वर्ष होतं हिंदी विषय होता त्याआधी सायकोलॉजीमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं होतं मग हिंदी घेऊन एम ए करत असताना एक दिवशी वर्गामध्ये सर शिकवत होते आणि एक वडील त्यांच्या मुलीला घेऊन आले म्हणजे हिला घेऊन आले आणि त्यांनी वर्गात विचारलं की हिला रायटरची आवश्यकता आहे तर तुमच्यापैकी कोणी लिहील का मी म्हटलं ठीक आहे कोणी नाही भेटलं तर मी लिहीन आणि अशा पद्धतीने मग ते माझ्या काही ल लक्षात राहिलं वगैरे असं नाही पण एक्झामची वेळ आली तर मग तिने आठवण करून दिली आणि मग माझ्या कन्हायलाल सर म्हणून ते हिंदी शिकवत होते आणि ते बोलले होते की नाही इथे ॲक्च्युली नियम असा आहे की एक्झाममध्ये ब्लाईंड व्यक्तीच्यापेक्षा लहान पाहिजे ती व्यक्ती लिहिण्यासाठी पण तू तुझ्या तु तु रिस्पॉन्सिबिलिटीवर तू विचार आणि मग मी विचारलं नाही मला चांगलं अक्षरवाले कोणतरी पाहिजे तर कोणी तयार असतील तर बघा सर प्लीज विचार मग हे म्हणे जर कोणी नाही भेटलं तर मी मैं आपका पेपर लिखून गा मग यांनी त्यांचा कुठला पी नंबर दिला होता मला लँडलाईन नंबर आणि मग कॉन्टॅक्ट कर्ज नाही कोणी भेटलं तर मी लिहि म्हणे ती पहिली भेट, भेट होती आमच्या दोघांची पण वर्गामध्ये तुमचा पेपर त्यांनी <laughs> होती मी टीवाय बी स्पेशल होतं माझं आणि मला हिंदी मध्ये फर्स्ट क्लास म्हणजे मला टीवायला फर्स्ट क्लास पाहिजेच होता आणि काय होतं कधी ब्लाइंड लोकांना हुशार असून पण जर अक्षर सांगणार नसेल रायटरचं सा। तर मग त्याच्या अक्षरामुळे परिणाम होतो म्हणून मी शोधत की कोण अक्षरवाला आहे म्हणून मी बोलला त्यामुळे तिने परीक्षाही घेतली टेस्ट घेतली माझी आणि रितसर रिच्चा बघून घेतलं बोर्डवरती भारत माझा देश आहे असं लिहायला लावला आणि मग हा अक्षर छान आहे मग माझे सिलेक्शन झालं त्यांनी जो पेपर लिहिला त्याच्यामध्ये जाहिरात कशा तयार करायच्या असा एक विषय होता आणि आम्ही दोघांनी मिळून म्हणजे मी त्यांना सांगायची की आपण जाहिराती याच्यात लिहू असं लिहूया केसांची जाहिरात केसांच्या तेलाची जाहिरात होती ती आम्ही खूप सुंदर तयार करी त्याच्यामध्ये आणि हे मला पेपर झालं झाल्या बोलले की तुम्ही इसमे सिक्स्टी मार्क जरूर मिळेंगी आणि लकीली असं झालं की खरंच मला साठच मार्क त्या पेपरला पडले आणि जीवनामध्ये पुढे ती जाहिरात ती लिहिली आम्ही बऱ्याच त्या पेपरमध्ये आणि आता आमचं पोटपाणी जे म्हणतो कमर्शियल प्रोफेशन ते जाहिरात कंपनीच आहे आमची आणि <laughs> प्रपोजलचा विचार केला तर खूप नेक्स्ट म्हणजे गोष्ट आहे मध्ये बऱ्याच दोन तीन वर्षांचा काळ लोटला हे अधूनमधून यायचे घरी काही वाचन वगैरे करायचं असेल तर आणि हे रेडिओ निवेदक आकाशवाणीला असल्यामुळे मी यांची रेडिओ प्रोग्राम्स खूप ऐकायची मी यांची खूप फॅन होती कारण हे शेरो शायरी वगैरे गुंफून छान प्रोग्राम डिझाईन करायची दोघीही तुम्ही कलावंत आहात दोघेही तुम्ही कलाकार आहात असं म्हणताय नक्कीच आणि कवी असल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर नक्कीच प्रेमाची कविता एखादी केलेली असणारच आहे तर ती कोणती पहिल्यांदा तुम्ही कविता सुचली आणि त्यांच्याकरता तुम्ही पहिल्यांदा कविता बऱ्याच आहेत लकिली एक कविता संग्रह पण महाराष्ट्र शासनाने माझं प्रकाशित केलेला आहे गगनामधले तारे म्हणून त्याच्यामध्ये त्या कवितांचा समावेश आहेच आणि प्रीती म्हणून एक कविता आहे की त्याच्यात त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे की कि जगाने कितीही विरोध केला तरी आपण सक्सेस होणार आहोत असा तो आशावाद जो त्याच्यामध्ये लिहिलेला होता तो नंतरच्या आयुष्यामध्ये आम्ही प्रत्यक्षात आणू शकलो याचा आनंद आहे पण तोपर्यंत अशी काही कल्पना नव्हती म्हणजे आम्हाला म्हणजे ठीक आहे थोडं एकमेकांविषयी काही प्रमाणात निश्चितपणे एक म्हणतो तसं आकर्षण निर्माण झालेलं होतंच पण मग आजी कुलकर्णी सर आहे त्यावेळेला महसूल उपायुक्त होते ते नंतर ते आदिवासी आयुक्त पण झाले त्यांनी त्यावेळेला विचारलं की तुमच्या ते मंचमध्ये यायचे आणि ते खूप सुंदर गा गातात पण त्याच्यामुळे त्यांच्या घरी कधी आम्हाला मैफलीला वगैरे पण बोलवायचे तर एकदा असं सहज गेलेलो असताना ते मी एकटाच होतो त्यावेळेला आणि त्यांनी मला विचारलं की तुमचं म्हणजे मा माझं ऑब्झर्वेशन असं आहे की तुमच्यामध्ये काहीतरी एकमेकांविषयी आपुलकी प्रेम जाणवतं पण त्याचं पुढे काय करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे तो मी थोडासा हे झालो माझ्यावरती तो एक प्रकारे कारण तोपर्यंत माझं असं स्थिरस्थावर असं काही काहीच गोष्ट नव्हती फक्त आकाशवाणीमध्ये मी कॅज्युअल अनाऊन्सर होतो आणि त्या संस्थेमध्ये मी बाहेर शूटिंगसाठी म्हणजे ते प्रोडक्शन असिस्टंट म्हणून मी तिथं करत होतो पण या सगळ्यांमधनं प्रॉपर आर्थिक माझं सोर्सेस खूप बळकट होते असं काही नव्हतं म्हणून मी त्यांना बोललो ठीक आहे म्हटलं पण माझं अजून असं काही विचार नाही आहे वगैरे पण त्यांनी सांगितलं जर विचार असेल तर तू नक्की विचार कर आमचा तुला पूर्ण पाठिंबा राहील विशाली तुम्ही आ, रज्जाक सरांसाठी एखादी कविता तुम्ही केली होती जीवन भेट म्हणून तिने कविता माझ्यासाठी लिहिलेली हो तिच्या दोन ओळी तिने कदाचित आठवण जीवन भेटच्या आता ती बरेच वर्ष ती नाही आठवणार पण एक ड्रामा होता तेव्हा माझ्या डोक्यात अशाच आमच्याबद्दलचा काही लिहावं असं म्हणून नंतर आम्ही गाणं बनवलं होतं तुमसे हमारा रिश्ता आहे तुमसे हमारा रिश्ता पुराना सदिवसी हमको हे साथ निभाना असं होतं नंतर एक जानम नावाचं आम्ही गाणं रचलं होतं जी कविताच होती ती त्याच्या दोन ओळी अशा होत्या जानम तेरे लिए जानम जानम तेरे लिए जानम कुछ भी कर जाएंगे हम कुछ भी कर जाएंगे हम आ हो जानम तेरे लिए जानम जानम तेरे लिए जानम इन बिटवीन काय झालं आम्ही फिरत म्हणजे फिरत इन द सेन्स आम्ही कधी गाठी भेटी व्हायच्या कवितेच्या निमित्ताने वगैरे मग सोडवायला मला घरी यायचे तेव्हा यांच्याकडे सायकल होती फक्त पण डबल सीट नाही येऊ शकायचं मग ते मला बस स्टॉपला किंवा रिक्षा स्टँडला उतरून मग बसवून द्यायचे रिक्षामध्ये किंवा बसमध्ये पण मग सोबत असल्यामुळे मग घरच्यांनी पण बऱ्याच वेळा पाहिलं किंवा नातेवाईकांनी वगैरे मग घरी थोडं बॉदर करणं सुरू झालं की एक मुस्लिम मुलगा वगैरे जे जगाच्या दृष्टीने जे असतं ते इथे आम्ही आपापसामध्ये असं कुठले जात धर्मच्या पलीकडे आहे आमचं प्रेम जे आहे ते पण मग घरी तसं मला विचारणं वगैरे बऱ्याच वेळा झाली व आई वडिलांची आणि वड आईकडनं बराच विरोध झाला मला म्हणू शकतो आपण आणि सुरुवातीला तर आम्ही अगदी फ्रेंड होतो निखळ खूप आमची छान मैत्री होती पण जेव्हा मी यांच्यामध्ये पाहिलं की खूप चांगला माणूस यांच्यामध्ये आहे खूप म्हणजे अगदी इतकी काळजी ते घेतात पूर्ण म्हणजे त्यांना फक्त माझ्याबद्दल असं नाही पण त्यांना दिन दुबळे दुःख गरीब असे खूप त्यांना हे वाटतं समाजाच्या एकंदरीत पूर्ण अशा सिच्युएशनबद्दल आणि आपल्याबद्दल विचार करायचा तर ते माझी खरंच खूप आधीपासून अशी व्यवस्थित काळजी घेणं वगैरे त्यांना खूप आहे त्यांच्यामध्ये तर मी घरी सांगितलं तर घरी प्रचंडच याच्याबद्दल एक हे तयार झालं अगदी आमच्या गुजराती समाजामध्ये सुद्धा खूप नावं ठेवणं किंवा नाही हे अशक्यच आहे तुला काहीच माहीत नाही आत्ता तुला चांगलं वाटेल पण लग्नानंतर तर अगदी इम्पॉसिबल आहे ही गोष्ट तू त्यांच्या घरी कशी राहशील मग नॉनव्हेज वगैरे हे जे रूढीवादी जे म्हणतो आपण तसे सगळे विषय घरामध्ये झाले पण मी पण ठाम होते आणि मला विश्वास खूप होता यांच्याबद्दल की हे अगदी म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत मला साथ देणार हे मला हंड्रेड पर्सेंट विश्वास होता यांच्याबद्दल आणि मग वडील तयार झाले हे वडिलांकडे आले आणि बोलले की नाही आम्ही लग्न करणारच आहोत मी पूर्ण आयुष्यभर सांभाळणार आहे हिला सांभाळणार म्हणजे आम्ही दोघं एकमेकांना सांभाळणार आणि तसंच असतं पती पत्नीचं जेव्हा मी प्रपोज केलं तेव्हा मी बोलली होती की मी तर ब्लाइंड आहे म्हणजे तेव्हा मला बरंच चाळीस पन्नास टक्के दिसायचं आता कमी दिसतं आणखी मी यांना सांगितलं माझा जो प्रॉब्लेम आहे डोळ्यांचा तर कधीही कुठलाही म्हणजे लाईफमध्ये मी कधी पण टोटली ब्लाइंड होऊ शकते सायंटिफिकली माझा प्रॉब्लेम असा आहे जसं वय वाढेल तसं कमी दिसणार आहे कधी टोटली होऊ शकते तर मग त्वरी पण तुम्ही तयार आहात का ते बोलले की मला दोन डोळे आहेत म्हणजे मला त्यांना नाही आठवणार आहे वाक्य पण ते, ते बोलले मला दोन डोळे आहेत मग दोन कशासाठी एक तुझ्यासाठी एक माझ्यासाठी आहे पण त्या दोन डोळ्यांनी आपण पूर्ण आयुष्य काढू शकतो असं ते बोलले होते तेव्हा मला खूप विश्वास म्हणजे एवढा आनंद वाटला होता ना की आय प्राऊड ऑफ दॅट म्हणजे माझ्या स्वतःवर मला खूप अभिमान वाटला की इतकं प्रेम करणारी एखादी व्यक्ती आहे आपल्यासाठी म्हणून रोमॅन्टिकली असं म्हटलं जातं नाही का मी तुझ्यासाठी चंद्र तोडून आणेन आणण्याचं खूपदा आपण ऐकलेलं आहे पण एखाद्या व्यक्तीने खरंच एक डोळा एका करता देणं जे काय असते तुमच्या दोघांकडे पाहिल्यानंतर नक्कीच जाणवत आहे आणि आता पूर्णपणे दिसत नाहीये तुम्हाला तरी सुद्धा तुम्ही तेवढंच तेवढंच प्रेम तुमचं जे अजून पण त्यांच्यावर तसा आहे आणि त्यांची भक्कम बाजू म्हणून एक सपोर्टर म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत आता नक्कीच आहात तर ह्या सगळ्या सांभाळ करताना तुम्हाला काही अडचणी येतात का त्यांना दिसत नसल्यामुळे असं काय होत खूप काही अडचणी आल्या अशातला काही भाग नाही एकमेकांना स्वीकारलेलं होतंच त्याच्यामुळे जे काही आहे त्या गोष्टी एकमेकांच्या समोर ओपन बुकसारख्या होत्या मग आम्ही एकमेकांच्याबद्दल विचार केला की तिने तिला रेडिओची म्हणजे आवड होतीच ती म्हणे की मग आपण काही अशा पद्धतीचे काही कार्यक्रम डिझाईन करू शकतो की जे श्रोत्यांना आवडतील आणि त्याच्यामध्ये तुम्ही एंटरटेनमेंट करता आहात कुठेतरी आपण मिळून करूयात आणि लकीली आम्हाला काही स्पॉन्सर भेटत गेले नंतर नाशे की ज्यांनी आमच्या कामामध्ये फार इंटरफेअर नाही केलं पण अतिशय सुंदर कार्यक्रम आम्हाला देऊ दिले त्यांनी एक मिरॅकल मस्ती नावाच्या कार्यक्रमाने सुरुवात केली आम्ही नंतर मिरॅकल मसाला आला मैत्री तुमची आमची आलं ज्ञान रंगोली आला फॅशन धमाका आला, आला। ह्या सगळ्या प्रोग्राम्समध्ये आम्ही होस्ट असायच म्हणजे मला तेव्हाचा एक किस्सा असा आठवतो हो की तेव्हा आमच्याकडे अगदी म्हणजे स्कूटर होती सेकंड हँड घेतलेली आम्हाला आमच्या अगदी ज्यांनी लग्न लावून दिलं आमच्या आई समान अशा ॲडव्होकेट मिलन खोर मॅडम आहेत तर त्यांनी आमचं रजिस्टर मॅरेज लावून दिलं आहे पण त्यांनी आम्हाला गिफ्ट म्हणून त्यांची एक स्कूटर दिली होती ती जुनी जरी होती पण खूप छान होती ती आणि ती ती आम्ही कंटिन्यू चालवायचं पण जेव्हा आमचं एकदा प्रोग्रामची सी डी द्यायची होती तो काळ सीडीचा hmm होता आणि ती आकाशवाणीत पोचवायची होती शुक्रवारचा दिवस होता आध्या दिवशी आम्ही मुंबईला होतो एक असेच काय स्पॉन्सरला भेटायचं काही होतं तेव्हा मिटिंग वगैरे दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही उठलो स्टुडिओत गेलो साडेचार पाचला रेकॉर्डिंग केलं आणि प्रोग्राम सेवन सात वाजून पस्तीस मिनिटांनी जाणार होता एअरवर ती सीडी येऊन आम्ही निघालो स्कूटर पंक्चर झाली आणि तेव्हा अगदी साडेसहा सात वाजत आलेले होते आम्ही सायकल काढली आणि दोघं जण डबल सीट गेलो आकाशवाणीमध्ये आम्ही राहायला लांब होतो आकाशवाणीपासून तेव्हा तर गेलो आणि अगदी सात सव्वा सातला ती सीट त्यांच्या हातात दिली आणि पटकन घरी आलो सायकलवर जेव्हा तो प्रोग्राम एअरवर गेला आणि लोकांचे फोन आम्हाला सुरू झाले तर प्रोग्राम कसं लोक ऐकायचे आणि लगे आम्हाला फोन कॉल्स करायचे की प्रोग्राम छान सुरू आहे किंवा शेवटी आम्ही प्रश्न विचारायला त्याचे उत्तर आम्हाला द्यायचे लोक म्हणजे तो पूर्ण एंटरटेनमेंट बेस असा प्रोग्राम होता तर जेव्हा लोकांचे फोन चालू झाले तो प्रोग्राम ऐकून तेव्हा आम्हाला अगदी म्हणजे जीव भांड्यात पडला आणि खूप बरं वाटलं की आपण एवढी मेहनत घेतली आणि छान आपण प्रोग्राम दिलाय लोकांसाठी तुम्हाला जी खरी रसिकांची श्रीमंती ज्याला म्हणतो तो अनुभवाला तुम्हाला मिळाली नक्की शक्यतो कसं असतं की लव मॅरेज झालं की दोन्ही कडचे फॅमिली जे असतात ते तुमच्याशी जुळून पुन्हा यायला थोडासा जो काळ जातो त्या दरम्यानच्या काळात आम्हाला इत इतके प्रचंड नातेवाईक निर्माण झाले या श्रोत्यांच्या माध्यमात की ती आमची उणीव त्यांनी भरून काढली म्हणजे एक किस्सा मला थोडक्यात सांगायला आवडेल की हिचं पहिल्यांदाच तिला दिवस गेलेले आणि ॲडमिट केलं होतं हॉस्पिटलमध्ये आणि ट्विन्स असणार होतं दुर्दैवाने थोडंसं एक्झर्शन आमचं त्यावेळेला जरा जास्त झालेलं असल्याने ते हे करावं लागलं क्युरेटिन करावं लागलं आणि क्युरेटिन करावं लागल्यानंतर मग तिला बेडरेस्ट घ्यायला लागली पण आमच्या कार्यक्रमाचं निम नियमितपणे दर शुक्रवारी कार्यक्रम जाणार म्हणजे जाणार असंच ते होतं तर तिला म्हटलं ठीक आहे तू आराम कर ह्यावेळेला मी एकटा करतो म्हटलं ते म्हणे नाही जमणार नाही म्हणे मी पण करेनच हा त्या श्रोत्यांवरचं प्रेम तिला म्हटलं ठीक आहे डॉक्टरने मना केलं नाही म्हणजे मी नाही सोडू शकत तुमच्या रिस्कवर जाऊ शकत असाल तर जाती म्हणजे मी माझ्या रिस्कवर जाते तिथून ती, ती रिक्षाने स्टुडिओमध्ये आली तिथे आराम खुर्चीवर बसले आणि तो प्रोग्राम आम्ही दोघांनी मिळून जो दिला तो पुन्हा कोणाला लक्षात नाही आला की ही इतकी सिरियस असेल पण एनर्जेटिक असायचं खूप आम्ही अगदी लाईव्ह बोलतो आहोत लोकांशी या पद्धतीने आम्ही लोकांशी संवाद साधायचो आणि त्याच्यामुळे लोकांना सुद्धा खूप आपुलकी वाटायची म्हणजे स्वतःचं दुःख लपवून लोकांसाठी रसिकांसाठी जगणारे कलावंत असतात अशी तुम्ही दोघं आहात नक्कीच म्हणजे दोघांना अनुरूप असं एकमेकांची जोडी आहे रसिकांचं प्रेम तुम्हाला खूप मिळालं खूप नातीच मला तयार झाली परंतु घरची नाती तुटली असं काय झालं कायम माहेरी पण पप्पा सांगितलं होतं की याच्याशी लग्न केलं आई तर बोललीच होती मला की घरात पाऊल ठेवू द्यायचं जे जे कॉमन घरामध्ये चालतं ना अशा पद्धतीचं जिथे लव्ह मॅरेज असे वाक्य वापरली जातात ते डायलॉग खूप म्हणजे अगदी फेमस आहेत ती सुरुवातीचा काळ होता आता अगदी दोन्हीकडचे लोक खूप पॉझिटिव्ह आहेत खूप आणि आमची कसं आम्ही फेमस झालो आम्ही बरेच आता झालो माझं नाव पण लिमका बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आलं आणि त्याच्यामुळे सगळ्या एक प्रकार प्रेम ना ते विशेष आहे लिमका बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नाव ज्या दिवशी आलं ते लग्नानंतर एकदाही तिच्या ज्या नातेवाईकांनी आम्हाला विचारलेलं नव्हतं त्या दिवशी फोन आले त्या दिवशी त्यांनी तिचा विशेष अभिनंदन केलं तुमची दोघांची लव्ह स्टोरी सक्सेसफुल आहे आणि मला फक्त विचारायचं की तुमच्या काळात जर का असं आजच्या काळासारखं लव जिहाद वगैरे असतं तर तुम्ही काय केलं असतं सुदैवाने त्या काळी असं लव जिहाद वगैरे ह्या कन्सेप्ट नव्हत्या त्या काही विशिष्ट लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी निर्माण केलेली ही कन्सेप्ट आहे या दोन गोष्टी एकत्रित जोडून त्यांनी त्याचा एक बनवलेला आहे पण आम्हाला त्या काळात जे सपोर्ट करणाऱ्या व्यक्ती होत्या त्याच्यामध्ये दोन्हीकडच्या लोकांनी आणि विशेषतः हिंदू कम्युनिकेट कम्युनिटीने ज्यांच्याबद्दल आज ते लव जिहादला फार आ, मोठे मोठे मोर्चे काढत वगैरे असं म्हटलं आता ते तिकीटे काही विशिष्ट व्यक्ती असतात तर खूप जणांनी सपोर्ट केला आज ज्या पद्धतीने तो प्रचार या गोष्टीचा होतो आहे

जब से तुम्हें अपना माना है हमने दुनिया ये सारी नई है तुम जो मिले दिल को लगता है ऐसे मंजिल हमें मिल गई है दिल में हमारे तेरा आशियाना जन्मों का हमको है साथ निभाना तुम जो न होते तो ये जीवन जाने कैसा होता तुम जो न होते तो दिल ये हमारा चैन कहाँ से पाता हम सफ़र हमने तुमको है माना जन्मों का हमको है साथ निभाना तुमसे हमारा है रिश्ता पुराना जन्मों का हमको है साथ निभाना धन्यवाद तुमच्या दोघांची जी स्टोरी आहे ती नक्की इन्स्पिरेशनल आहे कारण दोघांनी एकमेकांना पूरक असलं तुमचं नातं दोघांचं आहे आणि खूप छान वाटलं तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि प्रेमाचे फंडे कार्यक्रमात तुमचे फंडे तुम्ही आमच्या रसिकांसोबत शेअर केले त्याबद्दल तुमच्या दो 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 दोघांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करत आहोत थँक्यू सो मच बघत राहा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा सप्रेम मराठी सप्रेम नमस्कार